आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा. महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. आम्ही बेकायदा कामे सांगत नाही, ही रितसर कामे आहेत. त्यामुळे लोकप्रतिनिधींनी सांगितलेली कामे पूर्ण केली नाही तर पुढच्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला उभे ठेवण्यात येईल, असा सज्जड दम उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अधिकाऱ्यांना भरला आहे. विधान भवन येथे शुक्रवारी आयोजित जिल्हा नियोजन समितीत ते बोलत होते. राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी पर्वती मतदारसंघातील पुलाखालील अतिक्रमण काढण्यासंदर्भात अधिकाऱ्यांना सांगितले होते. मात्र अधिकाऱ्यांनी त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केले. याबाबत मिसाळ यांनी बैठकीत नाराजी व्यक्त केली. त्यावर पवार यांनी अधिकाऱ्यांना दम भरला. ते म्हणाले, पुण्यात बदली व्हावी यासाठी अधिकारी माझ्यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे येतात. या अधिकाऱ्यांना पुण्यात थांबायचं असते. अनेक अधिकारी 10-10 वर्ष पुण्यामध्ये काढतात. आमचे काही म्हणणे नाही, तुम्ही निवृत्त होईपर्यंत येथेच राहा, मात्र आम्हाला रिझल्ट पाहिजे. महापालिका आयुक्त राजेंद्र भोसले हे काम करत नसल्याबद्दल शहरातील आमदारांनी तक्रार केली. याबाबत पवार यांनी भोसले यांना इशारा देत भोसले 31 मे रोजी निवृत्त होतील, त्याआधी वेगळा निर्णय घेण्यात येईल असं सांगितलं. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.